नमस्कार महाराष्ट्र. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथून मोठी बातमी समोर येत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळेत आनंदनगरी उत्साहात साजरी. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळेत विद्यार्थ्यांना शालेय जीवनासोबतच व्यावहारिक ज्ञान देखील मिळावे या उद्देशाने आनंदनगरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यात विद्यार्थ्यांनी बहुसंख्येने स्टॉल उभारले होते. दिवसभरात विविध पदार्थांच्या विक्री करून रुपयांची कमाई केली. विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत व्यावहारिक ज्ञान मिळणे हे देखील काळाची गरज आहे. यासाठी विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच व्यवसाय कसा करावा लागतो व त्यातून दोन पैसे मिळविताना कशाप्रकारे अडचणींना तोंड द्यावे लागते याचा अनुभव यावा म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळेत आनंदनगरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात शाळेतील बहुसंख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवीत आपली कला सादर करण्याचा प्रयत्न केला. आनंद मेळाव्यात विद्यार्थी विद्यार्थिनींनी अतिशय उत्साहाने खूप छान छान चविष्ट व चटकदार खाद्यपदार्थ बनवून आणले होते. स्टॉलची मांडणी, विविध पदार्थांची विक्री, खरेदी व विविध पदार्थांचा आस्वाद घेण्याचा आनंद मुलांनी लुटला. विद्यार्थी खरेदी करण्यासाठी आलेल्या ग्राहकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करीत होते. या मेळाव्याला एक प्रकारे बाजाराचे स्वरूपच प्राप्त झाले होते. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक Burke sir, Shewalkar sir, Musale sir, Narawade sir, Devkate sir, Phad sir, Shrikhande sir यांच्यासह पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. N Marathi न्यूजकरिता कळमनुरी तालुका प्रतिनिधी आनंद कुमार पंडित.
आज जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा आखाडा बाळापूर या ठिकाणी आनंद नगरीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय भुरके सर यांच्या संकल्पनेतून आजचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, विद्यार्थ्यांचा व्यवहारिक ज्ञान वाढावं आणि या विद्यार्थ्याच्या माध्यमातून आपल्या देशाचे भावी नागरिक घडवण्यासाठी त्यांना सर्व कलाकौशल्य अवगत व्हावेत, त्यांना आनंद मिळावा आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून गणिती ज्ञान मिळावं, व्यवहार शिकावा, या सर्व गोष्टीच्या साठी आमच्या शाळेकडून आमच्या सर्व शाळेचा स्टाफ आणि पालक तसेच विद्यार्थी आणि व्यवस्थापन समिती या सर्वांच्या विचारातून आणि यांच्या संकल्पनेतून आजचा हा जो आनंद नगरीचा कार्यक्रम आहे आम्ही आयोजित केलेला आहे. विद्यार्थी या स्टॉलच्या माध्यमातून त्यांचा जो देवाणघेवाणीचा व्यवहार आहे तो शिकतो आणि दिवसभरात आपण जो व्यापार केलाय या माध्यमातून तर त्याला आलेलं जे उत्पन्न आहे म्हणजे त्याचा नफा किती आहे, त्याला नुकसान झालं का फायदा झाला, म्हणजे नफा तोटा ही जी संकल्पना ही सुद्धा यातून तो शिकतो. त्याचबरोबर ग्राहक आपल्याकडे कसे वळवायचे आणि जास्तीत जास्त आपल्या प्रॉडक्टची क्वालिटी कशी चांगली द्यायची आणि सर्व यातूनच हा जो उद्योजक या देशाचा उद्योजक बनणार आहे आणि या उद्योजकाची संकल्पना या छोट्याशा शाळेच्या माध्यमातून देश पातळीवर जाऊ शकते, अशी आमची ही एक संकल्पना आहे. म्हणून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला. उत्स्फूर्त असा प्रतिसाद सर्व विद्यार्थ्यांनी दिलेला आहे. आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थी सोबतच आजूबाजूच्या शाळेच्या परिसरातील सर्व विद्यार्थी सुद्धा या आनंदनगरीमध्ये सहभागी झालेले आहेत.